श्री स्वामी समर्थ. नवीन सेवेकरी कमेंट करून विचारतात, ताई कुंकुमार्जन म्हणजे काय, कुंकुमार्जनला नेमक्या कोणत्या बायका असाव्यात? तर मी तर प्रत्येक ताईंना सांगते, सगळ्या प्रकारच्या बायका चालतात. ह्यात सवासीन विधवा हा शब्द नसतो, त्यामुळे आपल्याला प्रत्येक स्त्रीला हा मान दिलेला आहे. आता तुम्ही विचारलेला प्रश्न कुंकुमार्जन म्हणजे काय आणि ते कसे करायचे, बघा, देवीचा नाम जप करत करत एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे, म्हणजे आपल्या देवीच्या टाकावर, अथवा देवीचं टाक नसेल तर सुपारी घ्या, सुपारी नसेल म्हणजे दोन्हीही नसेल तर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर ते घ्या आणि तिला कुंकवाने स्नान घाला, ह्यालाच कुंकुमार्जन म्हणतात. तर कुंकुमार्जन म्हणता म्हणता तुम्ही जर श्रीसूक्त, देवी स्तुती, नवार्ण मंत्र, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावली, कुंकू वाहने यास कुंकुमार्जन म्हणतात. आता तुम्हाला नक्की कुंकुमार्जन काय आहे ते कळालं असेल. आता कुंकुमार्जन ताई कधी करतात हाही तुमचाच प्रश्न आहे. तर कुंकुमार्जन अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, पौर्णिमा, गुरुपुष्य अमृत योग या दिवशीही कुंकुमार्जन केलेले अत्यंत लाभदायक असते. अमावस्याला कुंकुमार्जन करायचं नाही. यासंबंधी आपण काळजी कोणती घ्यावी? कुंकुमार्जन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र असावं. प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन शुचिर्भूत करून आपण आपल्या स्वरूपात कुंकुमार्जन करायचं. कुंकुमार्जन करताना उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका ह्या बोटांनी व उजव्या हाताने म्हणजे उजव्या हाताने अर्पण करावे. यानेच कुंकुमार्जन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे. हे जर आपण असे केल्यास आपल्याला प्रचंड लाभ मिळतो. महत्त्वाचे काय गोष्टी असतात बघा ताईंनो, अशा प्रकारे जर आपण कुंकुमार्जन अर्पण केले, साठलेले कुंकू एका डबीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. म्हणजेच काय, तर तुमच्या मुलांचे लग्न, तुमचा मिस्टर कुठे व्यवसायासाठी जात असेल, रोज त्यांना टीका लावला, मुलगा शाळेत जात असेल, रोज त्याला टीका लावला, तर एक संरक्षण कवच म्हणून या कुंकुमार्जनचा उपाय होतो. तर मी तुम्हाला थंबनेलमध्ये किंवा आपल्या ह्याला फोटो दाखवलेला आहे बघा, कुंकुमार्जनला श्रीयंत्र, पुढं कवड्या कशा ठेवलेल्या आहेत आणि कुंकुमार्जनची सॉरी एक कमलगट्टेची माळ तिच्यावर, कारण लक्ष्मीप्रिय कमळ असतं, आपण कमळ आणू शकत नाहीये म्हणून कमलगट्टेची माळ ठेवतो. हे आपण जर अशा स्वरूपात कुंकुमार्जन करत राहिलो तर आपल्या घराची खूप बरकत होते. प्रत्येक सेवेला महत्त्व असतं आणि या सेवा कराव्याच लागतात, म्हणून तर आपली बरकत होते. कोणत्या एका सेवेने होत नाही माझ्या ताईनो, नवीन सेवेकरी बंधू भगिनीनो. कुंकुमार्जन म्हणजे फार अवघड नसते. तुम्हाला दिलेल्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर की कोणत्या स्त्रिया असाव्या, मुलगी असू दे, सवासीन असू दे, मी विधवा हा उच्चार करत नाही, पण तुम्हाला सांगायचं म्हणून सांगते की नवरा नसलेली सुद्धा बाई चालते, तिचा तर खूप लकी हात असतो.
स्वामींनी स्वामी समर्थ महाराजांनी तिला खूप प्राधान्य दिलेलं आहे. तिच्या हस्ते जर तुम्ही कुंकुमार्जन केलं तर तुमची सगळी सेवा देवीपर्यंत पोहोचेल. अनुभव घेऊनच बघा. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. आणि कुंकुमार्जन सेवेला लागा. प्रत्येक जसं जसं सांगितलेल्या वाराला सेवा करा आणि तुमच्या इच्छाशक्ती प्रबळ करा. झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि कुलदेवी चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा, सुखाचा, भरभराटीचा, स्वामी सेवेचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते.